राजकारण राहू द्या, राजकारण होतच असतं, पण माझी तक्रार आहे, ती तक्रार अशी आहे, आमच्या बाळासाहेब थोरातांनी शाळा दिल्या, पाणी दिलं, सर्व काही लोकांना दिलं, तरी त्यांना या वेळेला तुम्ही विधानसभेत पाठवलं नाहीत. ही तुमच्यापेक्षा जास्त खंत आमच्यासारख्या लोकांना आहे. महाराष्ट्रातल्या अख्ख्या महाराष्ट्राला जर त्या निवडणुकीनंतर कोणती सगळ्यात मोठी खंत लागली असेल तर बाळासाहेब थोरातांसारखा मोहरा विधानसभेत यावेळेला का गेला नाही? खोटेपणाचा विजय का झाला? असं काय त्यांच्याकडून सेवा राहून गेली की ते विधानसभेत गेले नाही? ती खंत आम्हाला आजही टोचते, सतावते. जेव्हा जेव्हा आम्ही एकत्र बसतो, मग दिल्लीत असेल, महाराष्ट्रात असेल, आम्हाला असं वाटतं की चांगली माणसं जी राजकारणातली आहेत, ज्यांनी सातत्यानं काम केलं या राज्यासाठी, समाजासाठी, त्यांना त्यांचे हक्क, त्यांची संधी मिळायला पाहिजे. बाळासाहेबांनी मगाशी माननीय उद्धव ठाकरे यांचा उल्लेख केला, सरकारचा उल्लेख केला, तुम्ही सरकार म्हणतो मी आपण. 2.5 वर्ष त्या सरकारने महाराष्ट्राच्या जनतेसाठी काय करायचं बाकी ठेवलं होतं? अगदी करोना काळातलं जरी काम पाहिलं आपण, जात पात धर्म पंथ याचा विचार न करता उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं या महाराष्ट्रातल्या जनतेचं प्राण वाचवण्याचं काम केलं.